चॅनलवर बातमी लावण्याच्या कारणावरून जिओ न्यूज चॅनलचे संपादक prasad pisal यांच्यावर प्राणघातक हल्ला. यूट्यूब चॅनलवर बातमी लावण्याच्या कारणावरून न्यूज चॅनलच्या कार्यालयात घुसून जिओ न्यूज चॅनलचे संपादक प्रसाद प्रकाश पिसाळ वय तेहतीस वर्ष यांच्यावर कोयत्यासारख्या घातक हत्याराने स्टीलच्या रॉडने प्राणघातक हल्ला झाला. जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने मारहाण करून गंभीर जखमी केल्याप्रकरणी चौघांवर विटा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. या प्राणघातक हल्ल्यात गंभीररित्या जखमी झाल्याने prasad pisal यांच्यावर विटा येथील ओमश्री हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या हल्ला प्रकरणी राहुल जाधव व सुनील पवार या दोघांना अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिली. prasad pisal हे त्यांच्या विटा मायणी रस्त्यावरील जिओ न्यूज चॅनलच्या कार्यालयात असताना मंगळवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे आठ वाजेच्या दरम्यान राहुल जाधव व सुनील पवार हे दोघे सागर भानुदास चोथे व विनोद सावंत यांच्या सांगण्यावरून यूट्यूब चॅनलवर बातमी लावण्याच्या तसेच जागेच्या वादाचा राग मनात धरून चॅनलच्या कार्यालयामध्ये आले. अचानक राहुल जाधव याने कोयत्यासारख्या घातक हत्याराने व सुनील पवार याने स्टीलच्या रॉडने prasad pisal यांच्या हातावर, डोक्यावर, पाठीवर, पायावर जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने मारहाण करून गंभीर जखमी केले. तसेच प्रसाद यांना सोडवण्यास आलेल्या अँकर सुषमा विजयकुमार जोशी यांनाही मारहाण करून जखमी केले असल्याची वर्दी prasad pisal यांनी विट्यातील ओमश्री हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना विटा पोलिसांनी दिली. या घटनेची माहिती मिळताच विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी पोलीस कर्मचाऱ्यांसह तातडीने ओमश्री हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असणाऱ्या prasad pisal यांची भेट घेऊन तपासणीला गती दिली. त्यानंतर prasad pisal यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी राहुल जाधव राहणार विटा, सुनील पवार राहणार लेंगरे, सागर भानुदास चोथे राहणार विटा, विनोद सावंत राहणार विटा या चौघांवर विटा पोलीस ठाण्यात बी एन एस कलम एकशे नऊ तीन पाच शस्त्र अधिनियम कलम चार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. त्यातील राहुल जाधव व सुनील पवार या दोघांना अटक करण्यात आली आहे, तर सागर भानुदास चौथे व विनोद सावंत हे दोघेही फरार आहेत. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे करीत आहेत.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.